हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Malvani पद्धतीने मी वाटण कसं बनवते, कसं बनवतात कोकणामध्ये वाटण, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले आहेत कांदे घेतले आहेत, हे जवळपास एक किलो वाटण, एक किलो कांद्याचं वाटण कसं बनवतात, काय मेजरमेंट घेतात, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत. त्यानंतर पाणी घेतलेलं आहे, आडाळा पण घेतलेला आहे आणि इथे जे सगळं लागणारे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे दाखव म्हणजे किस्ता किस्ता परत वेळ जाईल त्यामुळे त्यासाठी. आणि त्यानंतर घेतलेलं आहे सुकं खोबरं. तर सुकं खोबरं किती प्रमाणात घेतलेलं आहे, स किती किती प्रमाण घेतलेलं आहे, तर हे मी तुम्हाला डिटेल्समध्ये ते डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि असं वाटण करून ठेवलं ना की ते बरं पडते. ज्या वेळेला तुम्ही ना असे वाटण बनवत असाल ना तर त्यावेळेला तुम्ही मोठे मोठे असे कांदे घ्यायचे, म्हणजे जेणेकरून पटपट असे ना म्हणजे वाटण करायला बरे पडतात. तर त्यामुळे तुम्ही असे मोठे मोठे कांदे घ्या आणि त्यानंतर असे बा म्हणजे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला आपल्या डोळ्याला झोंबत नाही, त्यासाठी आपण पाण्यामध्ये टाकून घेतोय. तर बाजूला मी ते एका टोपामध्ये ना पाणी घेतलं, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते बाजूला हे पण घेतलेले, परात घेतलेली आहे. आणि ऑलरेडी मी ते जे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं आहे ते आधीच किसून घेतलेलं आहे. त्यामुळे म्हणजे कसं आपला टाईम तेवढा वेस्ट होईल, म्हणजे टाईम जास्त लागेल ना, त्यासाठी मी आधीच किसून ठेवलेलं. आणि त्यानंतर आपण इथे कांदे असे ना बारीक बारीक स्लाईस करून घेणार आहे. जसं की तुम्ही कांदा भजी करताना त्या पद्धतीने तुम्ही बारीक करून घ्या. आणि हे वाटण आहे ना तर तुम्हाला कोणत्याही भाजीमध्ये म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये किंवा चिकन, मटन, मच्छी, म्हणजे मच्छी काय काय प्रकारची मच्छी असतात, जसं की मुशीची मच्छी म्हणजे मोरीचा म्हावरा वगैरे, तर त्याच्यामध्ये सुकं म्हणजे ओलं खोबरं असं हे भाजलेलं वाटण घालतात. तर त्यासाठी तर इथे मी कांदे हे मस्त असे बारीक कापून घेतलेले आहेत, असे बारीक कापून घ्यायचे. त्यानंतर लसूण घेतलेली, लसूण दोन घेतलेले आहेत, तर ही पण अशी सुट्टी करून घेणार. सोलून तुम्हाला सोलून घ्यायची असेल तर तुम्ही सोलून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर म्हणजे सोलून घ्यायचे असेल तर सोलून घेऊ शकतात किंवा नाही सोललात तरीही चालेल. तर मी ते पाण्यामध्ये घालून घेतली आणि ह्याचे पण आता एकाचे दोन भाग करून घेणार आहे लसूणचे, म्हणजे कसं चांगली भाजली जाईल आणि अख्खी राहणार नाही लसूण. चांगली भाजल्यानंतर टेस्ट चांगली येते. आणि तुम्ही अद्रक लसूणची काहीच गरज नाही याच्यामध्ये, अद्रक लसूण नाही घातलात तरी चालेल. आणि बाजूला माझी गाणी पण चालू आहेत, तर असं म्हणजे कसं थोडंसं गाणी लावून काम केलं तर पट टाईम कसा जातो हे समजत नाही. मग त्यासाठी माझी कायम गाणी ज्यावेळेला मी कधी काम करत असेल त्यावेळेला माझी गाणी चालू असतात. आणि इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे एक, तर आल्याचा तुकडा घेतला तो पण बारीक करून घ्यायचा. म्हणजे अद्रक लसूण तुम्ही ज्या वेळेला काय वापर करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला घालण्याची जरूरत नाहीये. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलं. आता हे दोन म्हणजे दोन वेळा मी भाजून घेणार आहे.
तर इथे हे कढईमध्ये चांगलं घा म्हणजे तेल तापायला ठेवलं. तेल तापल्यामुळे कसं कढईला चिप म्हणजे जे वाट कांदा घातलेला आहे तो चिपकणार नाही त्यासाठी, तर त्यामुळे मी इथे मस्त असं तेल घालून घेतलं. त्यानंतर कांदा असं ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा मस्त, बघताय तुम्ही मस्त असं भाजून घ्यायचं. आणि हे वाटण आहे ते तुम्ही महिनाभर पण स्टोअर करून ठेवू शकता, पण जास्त जास्त महिनाभर लाग होतच नाही, कारण की हे वाटण खूप होते म्हणजे कसं प्रत्येक भाजीमध्ये तर लागतेच. त्याच्यानंतर डाळ काय बनवली तर की म्हणजे चवळीची आमटी किंवा डाळ काय नाही काहीतरी बनवलं तर लागते. तर इथे ओलं खोबरं पण मी एक नारळ घेतलेला आहे, किसून ठेवलेला होता. तर एक नारळ मी हा थोडासा याच्यामध्ये डिवाइड करून घेणार आहे, दोन वेळा भाजणार आहे, त्याच्यामुळे मी दोन म्हणजे दोन वेळा इथे मी थोडंसं थोडं टाकून घेणार आहे. तर ही इथे मस्त असं कांदा आणि खोबरं पण चांगलं भाजून झालेलं आहे मस्त असं. आणि इथे सुकं खोबरं पण घेतलं आहे, सुकं खोबरं दोन वाट्या घेतलेलं आहे, म्हणजे एक नारळ सुकं खोबरं आणि एक सुकं खोबरं एक नारळ, त्यानंतर एक नारळ ओलं खोबरं असं घ्यायचं आणि एक किलो कांदे. तर हे असे घ्यायचे आणि हे मस्त असं वाटण तुम्ही चिकनमध्ये पण वापरू शकतात. आणि प्रत्येक भाजीमध्ये तुम्हाला माहितीच आहे कोकणातला कोणताही पदार्थ बनवला तर वाटण हे जास्त लागतंच, तर मला पण जास्त वाटण लागते, त्यामुळे मी इथे वाटण मस्त असं बनवून ठेवलेलं. म्हणजे मला हे मिनिमम दो चार ते पाच दिवस जाईल वाटण, म्हणजे डाळ भात दोन टाईम भाजी असतात, तर त्यामुळे कसं हे जास्त लागणार मला वाटण. तर मी इथे आता वाटण मस्त असं भाजून झालेलं आहे. तर इथे एका परातीमध्ये काढून घेतलं आणि हे बाकीचं जे आहे तर ते मी इकडे एका साईडला भाजून घेते, परत दुसऱ्या वेळ म्हणजे दुसरी म्हणजे दुसऱ्या आता ह्याच्यामध्ये भाजून घेते. त्याच कढईमध्ये दुसरं जे राहिलेलं होतं ते पण भाजून घेतलं. कोणताही काहीही पदार्थ तुम्ही बनवला, चिकन किंवा भाजी कोणती, आता मी भाजीसाठी घेतलेले आहे, डाळ बनवणार आहे आणि त्यानंतर बनवणार आहे दुधीची भाजी, तर त्यामध्ये मी हे वाटण वापरेन. आणि हे वाटण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात, फ्रीजमध्ये ठेवू शकतात किंवा फ्रीजरला थोडंसं ठेवू शकतात. जेव्हा तुम्हाला कधी वाटायचं असेल तर त्यावेळेला थोडा वेळ आधी बाहेर काढून घ्यायचं आणि नंतर वाटायचं. हे असं Malvani पद्धतीने वाटण. तर तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकतात, पण आता हे जास्त दिवस म्हणजे चार पाच दिवस ठेवणार आहे स्टोअर करून, त्यामुळे मी कोथिंबीर ॲड नाही केले. तर तुम्ही नंतर ज्यावेळेला वाटण तुम्ही बारीक करणार त्यावेळेला थोडीशी कोथिंबीर टाकलात तरी चालेल. आणि अद्रक लसूणची काहीच गरज नाही वाटत. आणि मसाल्यामध्ये कसं लाल मसाल्यामध्ये गरम मसाला असतो, त्यामुळे मी गरम मसाला याच्यामध्ये ॲड नाही केलेला आहे. आणि हे इथे आता मी थोडंसं वाटण हे थंड झालं, त्यानंतर मी इथे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घेतलं आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि हे बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. आणि काय काय जण काय करतात की ज्यावेळेला फोडणीला देतात तर त्यावेळेलाच हे वाटण हे करतात, म्हणजे फोडणीला देतात त्यावेळेला भाजतात. तर हे इथं मस्त अशी बारीक स्मूथ पेस्ट बनवून झाली. तर आता मी ही पेस्ट आहे ती ती मी भाजीमध्ये जी वाटण हे केलं वाटलेलं आहे तर ते मी इथे भाजीमध्ये आता ॲड केलं. तर तुम्ही फोडणीला दे फोडणीला देतात ना ज्यावेळेला कांदा टोमॅटो, तर त्यावेळेला तुम्ही वाटण टाकून पहिल्यांदा फोडणीला दिलात तरीही चालेल. तर मी ही इथे अशी मस्त अशी आज ह्याची भाजी बनवली आहे दुधी भोपळ्याची डाळ टाकून.
तर ही अशी भाजीमध्ये थोडं थोडंसं तरी वाटण लाग लागतेच लागते मला. म्हणजे कोणताही Malvani पदार्थ कोणताही बनवला आपण आणि सगळे Malvani लोक आहेत त्यांना हे वाटणाशिवाय जेवण जाणारच नाही. तर हे इथे तिखट डाळ बनवलेले शेंग टाकून मस्त, तर म्हणजे शेंगा टाकलेले आहे त्याच्यामध्ये, शेवग्याची शेंग टाकून मस्त अशी डाळ बनवलेली, त्याच्यामध्ये पण थोडंसं वाटण टाकून घेणार. आणि मस्त ही अशी झटपट अशी क्विकली वाटणाची रेसिपी. काय कायांना कसं काय काय जण शेंगदाण्याचं वगैरे वाटण म्हणजे शेंगदाणे जास्त वापरतात जेवणामध्ये, तर कोकणामध्ये जास्त करून कांदा खोबऱ्याचं जास्त वाटण बनवतात. तर हे वाटण तु वाटणाची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे वाटण आहे ते तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकतात. तर हे असं इझी पद्धतीने बनवलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे मी आता बाकीचं जे वाटण उरलेलं आहे तर ते मी इथे स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. फ्रीजरमध्ये थोडं पाहिजे असेल तर ठेवेन, आता गरमी आहे त्यामुळे फ्रीजरमध्येच ठेवेन, नाहीतर मग आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.